नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी सँडविच बनवते, पण तर सँडविच बनवताना काय बरं वापरणार? सँडविच वेगवेगळ्या प्रकारचे बनवू शकतो. मी कोणत्या प्रकारचं सँडविच बनवते पाहूया सँडविच रेसिपी. आज रेसिपी सँडविच. मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. ब्राऊन ब्रेडचा वापर करून आज मी सँडविच बनवते. अगदी सोप्या पद्धतीने सँडविच बनवते आणि हे सँडविच पटकन होणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. पाहूया सँडविच रेसिपी. बाउलमध्ये 1 वाटी दही घेतलंय, बारीक चिरलेला गाजर, मी लहान वाटी बारीक चिरलेला गाजर घेतलेला आहे, बारीक चिरलेला टॅमॅटो, टॅमॅटोमधल्या मी बिया काढलेल्या आहेत, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेली काकडी. आता भाज्या चिरल्यानंतर भाज्यांना पाणी सुटतं आणि अगदी बारीक चिरल्यात ना भाज्या, मी काय केल्या, भाज्या चिरल्यानंतर थोड्या कपड्याने मी त्या कोरड्या करून घेतल्या, नाहीतर ते सँडविचचं जे आपण बॅटर बनवतो ना ते खूप सैल होईल आणि बरोबर ते ब्रेडमध्ये बसणार नाही म्हणून. बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स घरामध्ये नसतील, हिरवी मिरची बारीक चिरून त्यामध्ये ॲड करा. पाव चमचा काळी मिरी पावडर, 2 चिमूट मीठ. मिक्स करते. बॅटर सँडविचसाठी तयार. हे सँडविचचं बॅटर जास्त वेळ बनवून ठेवायचं नाही, यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे. ब्रेडच्या कडा कट करते. हे पहा, अशा मी ब्रेडच्या कडा काढलेल्या आहेत. ब्रेडक्रम्ब बनवा किंवा प्राण्यांना सुद्धा खायला दिलं तरी चालतील. ब्रेडच्या स्लाइसला मी कोथिंबीरची चटणी लावते. ब्रेडच्या दोन्ही स्लाइसला चटणी लावून घेतली आहे. सँडविचचं स्टफिंग. सँडविचच्या ब्रेडला स्टफिंग लावून तयार. दुसरा ब्रेड चटणी लावलेला, यावर असं प्रेस करायचं अगदी हलक्या हाताने थोडं. सँडविच कट करते.
कट केलेलं सँडविच किती पटकन बनतं हे सँडविच. सँडविच प्लेटमध्ये सर्व करते. झटपट होणारं सँडविच बनवलेलं आहे. तिखट शेव, world of shobha चॅनलवर अशा छान रेसिपी आहेत, पाहू शकता. ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला पटकन मिळेल. प्लीज यूट्यूबवर कमेंट करा आणि आपणही छान रेसिपी बनवतच असाल. अशा छान आणि व्हेरिएशन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.